तर फायनली आमची गाडी बुक झाली आहे. जेव्हा आता डिलिव्हरी असेल ना गाडीची त्यावेळेस तुम्हाला ती दाखवेल कोणती गाडी घेतली आहे. आता तर काही दाखवणार नाही. की इकडे इथे मी ना कर्नाटकचं जे पामगुळ असतं ना पाम ते ते घेते. तर एक इलायचीवाला आहे स्पीड. आणि आता हे अशा रिंग कापायच्या आहे. हां, एकच एक ठेवा. तर ह्या पद्धतीने रिंग्स कापून घ्यायच्या आहे या. तर आपल्याला असे क्लीन करून भेटतात तिथून, जर तुम्हाला आणायचे असेल ना तर ते असे क्लीन करून देतात पूर्ण. तर इथे मस्त फ्राय झालेली आहे आणि काही अशा रिंग रिंग मस्त फ्राय करून घेतलेले आहे, बघू शकता असं एकदम क्रिस्पी. तर आता आपल्याला हे स्क्वीड आहे ना याच्यात टाकून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तेल तापलेलं आहे. आता आपण स्क्वीड मस्त फ्राय करून घेऊ. तर आज मी तुम्हाला दोन दोन रेसिपी दाखवलेली मस्तपैकी, नक्की मला सबस्क्राईब करा. काय करते? काय काय डायमंड तिथं चाललंय खेळणं. आणि आजचं वातावरण बघू शकता, मस्त पाणी सोडलेलं आहे इथे ना नळीने झाडांसाठी. मस्त वातावरण आहे छान. कियारा मी इकडे जाते हा. तर इथे नळी लावलेली होती, बघू शकता इथे पाणी सोडलेलं आहे झाडाला. लिंबूचं झाड आहे हे.
तर आता आलेलो आहे वैभवच्या हॉस्पिटलला. तर त्यांचं थोडंसंच म्हणजे थोडा वेळ काम आहे आणि माझं पण काम होतं. मला ना रक्त चेक करायचं होतं. असंच मी दोन तीन महिन्याने चेक करत असते, तर तेच रक्त चेक करायचं होतं. आणि इथे किती छान वातावरण आहे बघू शकता, इतकं सुंदर. म्हटलं चला तुमच्यासोबत मी हा व्ह्यू शेअर करते. आणि आज फायनली गाडी बुक करायची आहे, तर ते तुम्हाला दाखवेलच पुढे की शोरूमला जायचं आणि गाडी बुक करायची आहे. आज दोन तीन प्लॅन आहे. आज स्क्वीड खायची इच्छा चालू आहे, तर स्क्वीड पण आणायची. स्क्वीड म्हणजे माकली, जे कोकणामध्ये खातात माकली म्हणतात, स्क्वीड म्हणतात, तर ते खाण्याचा प्लॅन आहे. बघू भेटतात की नाही आणि कुठे घेणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर चला.
हा, हे दोनशे साठ आणि दोनशे ते जास्त आहे ना अद्रक.
दोनशे साठ एवढा महाग असतो?
हा, पामचा आहे ना, पाम ताड ते आहे ना, त्याचा गुळ आहे ते.
नॅचरल गुड आहे.
हा, राहू दे ना, तरी पण एवढा आपला साधा गुळ कितीला असतो मार्केटमध्ये?
साठ रुपये काहीतरी, साठ रुपये अर्धा.
ये आयुर्वेदिक गुड़ है, आयुर्वेदिक.
हम्म, हे घेऊ आपण.
अरे चार कुठे महाग थोडी राहतं.
हा हा घेऊ दोनशे रुपये किलो. पामचा आहे ना तो, ऊसाचा तर स्वस्तच भेटेल.
हा भारी लागतो.
नको, हा घेऊ साधा, तो जास्त तिखट आहे.
हेच नाही.
ये दो एक किलो, एक किलो.
एक किलो.
इथे मी ना कर्नाटकचं जे पाम गुळ असतं ना, palm ते
क्यू आर आहे ना? Q R Q R Q R PhonePe.
हाँ, फोन पे आएगा.
ते घेते. तर एक इलायचीवाला आहे, भारी ना.
रेट எண்பத்தி நாலாயிரம். மேல வந்து இது மாதிரி இருக்கு.
चला, गाडी घ्यायची तुला? ही ही दिली पाहिजे ना. हा हा, थांबा, हेल्मेट काढून ठेवते मी. कोणते हे हेल्मेट येणारी वाटतं
कसं द्यायचं? एक कुठे
आहे ना इथे.
बस बाळा,
हे बा, अशी बघून घ्या, अशी हेल्मेट देणारी. दोन. तुला आवडली गाडी? इकडे तुला दाखवलं. हे बघ गाडी ही, ती बघ, ती एक. कोणती आवडली तुला गाडी? कोणती आवडली? ती आहे. ही बघ, ही मस्त आहे. इथे उभी राहा. फायनली आम्ही गाडी बुक करतोय. तर कोणती बुक करणार ते तुम्हाला सांगेलच.
पॅन पाठवले का मला? आता तुम्ही मला ऑल पेमेंट हे.
फायनली गाडी आम्ही बुक करतोय आणि ती कोणती डिलिव्हरी आजच गाडीची डिलिव्हरी आहे आहे तर संध्याकाळी होणार. आणि बघू शकता इथे आम्ही आलेलो आहे.
बाहेर दिली सगळं.
याचे तीन हजार आला ते.
ही भारी आहे ना, पण एकदम भारी आहे.
हा, हे मला घ्यायची. बसून बघू का?
बसा ना,
बसू येते मस्त.
बसा बसा म्हणे बसा. हा
जड आहे.
बापरे, डेंजर येते ना तोलवता तुम्हाला.
मग
भारी आहे. कियारा कशी आहे गाडी? छान आहे.
ही बघ, ही घ्यायची आहे कियारा आपल्याला. ही घेतली आपण.
ही बघा बरं, ही बघा ना बसून.
काही नाही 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 नाही, आता नाही.
ही नाहीच घ्यायची ना तुम्हाला?
हा, हे घ्यायची आपण, पैसे भरले. हा, उद्या कुठे बस,
याचा मला कलर आवडला होता, मॅट फिनिश मस्त होता.
कुठे बस? इथे इथे काही.
आपल्याला बॅक रेस्ट पण येईल ना.
हा, ते पण मिळेल ना.
हम्म. तर फायनली आमची गाडी बुक झाली आहे. जेव्हा आता डिलिव्हरी असेल ना गाडीची त्यावेळेस तुम्हाला ती दाखवेल कोणती गाडी घेतली आहे. आता तर काही दाखवणार नाही. की इकडे छान आहे, तुम्हाला आवडली ना?
मग
हा <laughs> वैभव आज एकदम खुश, त्यांची ड्रीम बाईक होती ती, तर आज खुश आहे एकदम. उद्या लगेच पार्टी, लगेच वरती मालवण मध्ये पार्टी, मालवण हॉटेल आहे बघू शकता वरती, लगेच पार्टी. <laughs> गाडी घेतली का लगेच वरती जायचं नक्की यार. चला
ते घे पिझ्झा, मोझरेला पिझ्झा कुठे
ए हे बघ, हे शिमला मिर्च,
कुठे गेला मोझरेला पिझ्झा?
मोझरेला चीज, मशरूम आहे. मोझरेला चीज कुठे क्यूब भेटतात का? क्यूब छोटे छोटे ते तरी चालेल. हे ते चीज का
हम्म, मग ते बघू ना.
बघा कोणतं. ई रिलायन्स एवढं गेलो तर आपण <laughs> गेलोच नाही खाली ना.
हम्म
पण आता हे छोटाच घेऊन टाका एखादा. ची पिझ्झा ब्रेड चीज पा. हे बघ मोझरेला चीज एवढं क्यूब भेटतं. ऐका ना, हे नव्याण्णव रुपयालाच आहे बा हे. हे चीज मोझरेला हे घ्या ना एक, तेवढंच लागेल ना.
हम्म हा, कसं पाहिजे आपल्याला?
हा हे एक तर क्यूब क्यूब असतील असे, किंवा असं पूर्ण हे असेल. हा
अजून पाहिजे ना?
नको ना, एकच बस झालं. किती वेळा पिझ्झा करणार ते.
हा सॉफ्ट चांगला आहे.
अगं गरम करायची पोहा पोरांना आणि त्याच्यावर पोळीवर द्यायचं टाकून.
हा
हो पिझ्झा चीज आहे.
गो ते पण ना नको, दोनशे साठला तो नको तो.
हम्म. का बरं नाही कमी असेल तरी.
हे नव्याण्णवच हे डी डी काय आहे नाव ते?
हे असं काय
मोझरेला चीज. हे पिझ्झावरच आहे ना, मोझरेला चीज आहे हे.
इकडे.
आ चीज स्प्रेड, चीज क्रीम.
हे बाई.
किती राहिले?
चारशे पंचावन्न कुठे दिसते का तुला एकशे पंचावन्न?
हा हे पाय एकशे तीस ला, एकशे पंचावन्न.
हे पुढे हे असं हे त्याच असं हे करावं लागेल.
मग चालू ना आहे ना आपल्याकडे नव्या एवढं.
हे नाही हे.
केजी. तर इथे बघू शकता एक किलो स्क्वीड घेतलेले आहे आम्ही. बियाणे कसे असे काढले
हम्म?
<laughs> हे याच्या हो ना.
काय?
तर आता हे क्लीन करावं लागतील सगळे. तर क्लीन करून सुद्धा भेटतं त्यांच्याकडून. तर हे स्टार मॉलमध्येच भेटतात स्क्वीड. तर मस्त आता करणार आणि एक किलो आणलेले आहे. बघू आता अर्धी भाजी बाकीचे मग फ्राय करू. तर असे आहे स्क्वीड. तर इथे असं क्लीन करून घेतलेले बघू शकता स्क्वीड पूर्ण. आणि आता हे अशा रिंग कापायच्या आहे. हा एक साईड ठेवा. तर ह्या पद्धतीने रिंग्स कापून घ्यायच्या आहे या. तर आपल्याला असे क्लीन करून भेटतात तिथून. जर तुम्हाला आणायचे असेल ना तर ते असे क्लीन करून देतात पूर्ण. आणि घरी येऊन फक्त रिंग कट करून घ्यायच्या अशा ह्या पद्धतीने. मला दाखवलं कशा रिंग कट करून घ्यायच्या घरी येऊन आपण. तर ते क्लीन करून देतात, कारण वैभवला इथं क्लीन करतात म्हणून मग ते मुलांना दाखवण्यासाठी आम्ही घेऊन आलो. त्यांना पण बघायला स्क्वीड कसे असतात काय असतात म्हणून आम्ही घेऊन आलो. त्यांना कसं वैभवला माहिती कसं क्लीन करायचं वगैरे. आम्ही काही क्लीन करून नाही आणले, घरीच येऊन क्लीन केले. तुम्हाला दाखवले कसे क्लीन केले. आता कट करून आणि मग पुढची प्रोसेस दाखवतेच तुम्हाला कसे करायचे ते. तर इथे पोळ्या झालेल्या आहे, भात झालेला आहे. आता स्क्वीडची करी म्हणू आपण, करी म्हणतो. तर स्क्वीड करी कशी करायची ते दाखवतेच मी तुम्हाला नंतर. तर आपले स्क्वीड आता एकदम क्लीन आणि कापू म्हणजे कट करून घेतलेले आहे. तर आता ते मी याच्यात टाकते कुकरमध्ये आणि कुकरमध्ये शिजून घ्यायचे. दो दोन शिट्ट्या, दोन ते तीन शिट्ट्या शिजून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यात काढून घेते सगळे आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे.
तर बघू शकता इथे स्क्विड आपले इथे घेतलेले आहे. आता याच्यामध्ये मी टाकते हळद. तर हळद टाकायची थोडीशी, त्याच्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं. आणि ना मी स्क्विड फ्राय पण करणार आहे, तर आधी उकडून घेते, नंतर अर्धे स्क्विड फ्राय आणि अर्धे स्क्विड करी करणार. तर आता इथे मीठ थोडंसं आणि पाणी टाकायचं. तर आता याच्यामध्ये मी पाणी टाकते आणि आपल्याला वाफून घ्यायचंय. वाफून पण घेऊ शकता, पण मी ना डायरेक्ट आता कुकरमध्ये लावते, कारण खूप उशीर झाला आहे. कुकरमध्ये दोन तीन शिट्ट्यांमध्ये होऊन जातात पटकन. आणि मग आपल्याला नुसती फोडणी द्यायची. फोडणीसाठी काय काय घेतले तो ते तुम्हाला दाखवते. तर आता हे कुकरला लावते आणि दोन तीन शिट्ट्या होऊ देते. तर आता फोडणीसाठी मी घेतलेला आहे इथे तुम्हाला दाखवते, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतली, कुटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे कांदा, लसूण, अजून खोबरं, आलं, असं पेस्ट करून घेतलेली आहे. सगळी मसाला तयार करून घेतला, वाटण तर एवढं तयार करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला लागणार हे कढीपत्ता तर थोड्या वेळाने आणून फोडणीच्या वेळेस तुम्हाला दाखवतेच. तर चला आता हे झालं की तुम्हाला दाखवते. इथे मस्त झालेलं आहे, दोन तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आता ती वाफ काढून घेते आणि मग एका साईडला काढून घेते आणि मग आपण फोडणी देऊ, तुम्हाला दाखवतेच. तर आता इथे ओपन करून बघू आपण कुकर, तर त्याची हवा गेली निघून. तर बघू शकता अशी याच्यामध्ये रिंग्स रिंग्स वेगवेगळ्या झालेल्या आहे. तुम्हाला दाखवते मी वरती काढून. एकच चमच घ्यावं लागेल. तर इथे बघू शकता अशा रिंग्स शिजून घेतलेल्या आहे आपण. सेम जसं ना मटण कसं शिजून घेतो त्याच पद्धतीने शिजून घ्यायचंय. तरी पाणी नाही घ्यायचंय आपल्याला, कारण हळद मीठ टाकलेलं होतं, ते नुसतं वॉश करण्यासाठी आणि मऊ होण्यासाठी आपण घेतलेलं पाणी दुसरं वापरणार. तर आधी मसाला तयार करून घेऊ आणि हे एक साईडला नंतर काढते मी स्वीट. तर याच्यामध्ये मी टाकलेलं आहे तीन ते चार चमच तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपला वाटण, जे खोबरं, आलं, लसूण केलेलं आहे ना, कांदा वगैरे, त्याचं वाटण मस्त आता फ्राय करून घ्यायचंय.
तर मस्त आता फ्राय करून घ्यायचा आहे मसाला छानपैकी, तेल सुटतपर्यंत फ्राय करून घ्यायचा. त्याच्यातच आता मी हे टाकते आपलं हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं थोडं पेस्ट टाकते ही. आणि बाकीची ही पेस्ट आहे ना मी काय म्हणतात आपलं स्क्विड फ्राय करणार, थोडीशी करून बघणार आहे, तर त्याच्यासाठी ठेवली आणि बाकीची याच्यात टाकली. तर आता मस्त मिक्स करून तेल सुटतपर्यंत राहू द्यायचं, थोडा वेळ राहू देते. आता मी एका डिशमध्ये काढून घेते सगळं.
आपको एल ई डी लाइट आपको साथ में मिलने वाली है इसमें। तो ये जो कुछ एक्स्ट्रा फीचर्स है उसके बारे में बात करेंगे। उसके बाद तो अगर जैसे शोरूम की मैं प्राइस के बारे में गुड़गांव के शोरूम दिखाना है तो शोरूम प्राइस है इस बाइक का आपको two lakh twenty nine thousand nine hundred का पड़ जाता है, जो कि आपको ऑन रोड जो है आपको लगभग लगभग आपको two two lakh sixty four thousand two hundred के तकरीबन अप्रॉक्सीमेट पड़ने वाला है, जिसमें आपको आर सी और पाँच साल की इंश्योरेंस इंक्लूड होगी।
सेम एकदम मटणासारखं पीसेस. तर आता मी सगळे हे काढून घेते पूर्ण रिंग्स.
और
तर इथे मी काढलेलं आहे सगळं. तर आता ह्या रिंग्स काही आहे ना ह्या बाजू करते फ्राय करण्यासाठी, बाकीची याची भाजी करणार. तर आता इथे आपला मसाला पण मस्त तळून झालेला आहे, बघू शकता. तर इथे लाल आपले याचं काश्मीरी मिरची, थोडा काळा मसाला आणि आपले रेग्युलर मसाले, मिरची वगैरे, गरम मसाला. तर इथे मी मिरची टाकते एक चम्मच फुल आणि नंतर गरम मसाला अर्धा चम्मच आणि आपली काश्मीरी मिरची अर्धा चम्मच आणि हा काळा मसाला
इस बाइक के साथ में आपको रेस लीड मिलती है, जो कि काफ़ी अच्छी बात है।
दीड चम्मच टाकते फक्त, कारण थोडंसं लाल पण दिसलं पाहिजे त्याच्यामुळे. आणि थोडंसं हळद.
आइए गाइस बात करते हैं जहाँ पे इस बाइक की
तर एवढेच मसाले टाकणार आहे.
जी हाँ, आप
आणि बघू शकता मसाला फ्राय करून घ्यायचा थोडासा. तर आता आपल्याला ही स्क्वीड आहे ना याच्यात टाकून घ्यायचे मसाल्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ना असा मसाला पण करू शकता आणि पोळीसोबत खाऊ शकता, जसा सुकी भाजी. पण आता आम्ही ना भातासोबत थोडीशी रशी पाहिजे म्हणून मग रस्सा करणार. आता यात थोडंसं पाणी टाकते.
बाइक अभी स्टार्ट है और सबसे पहले तो मैं साइड दिखा देता हूँ।
तर बघू शकता मी आता एवढंच पाणी टाकणार, जास्त नाही. तर असं, तर आता याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि इतकी सोपी आहे स्क्वीड. कोणाला काय वाटतं की स्क्वीड खूप अवघड असेल, करता येणार नाही, पण खूप सोपे आहे. तर तुम्हाला मी एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने केलं ना तर तुम्ही सुद्धा स्क्वीड खाणार. खूप इच्छा असते स्क्वीड वगैरे असे खाण्याची, पण करता येत नाही. तर ह्या पद्धतीने करा, कुकरमध्ये मस्त शिजवून घ्या आणि क्लीन करून भेटता तुम्हाला स्क्वीड. घरी आम्ही क्लीन करायची काही गरज नाही. आता हे वैभवला इथं म्हणून क्लीन करून घेतले सगळे त्यांनीच, मुलांना दाखवायचे होते म्हणून. तर बघू शकता मस्त आता तरी येईल आणि छान उकळू देऊ. तर आता मी तुम्हाला पटापट याचा रेसिपी दाखवते पटकन फ्रायची. त्याच्यात हा मसाला टाकणार पूर्ण, थोडीशी हळद, हळद तर आहेच पण अजून थोडीशी, आणि काश्मीरी लाल मिरची, कारण यात हिरवी मिरची आहे तर ही काश्मीरी थोडीशी, आणि कॉर्नफ्लॉवर थोडंसं, आणि थोडंसं मीठ. तर आता हे मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे, रिंग्सला लावून घ्यायचे. आणि कॉर्नफ्लॉवर टाकला ना थोडे क्रिस्पी होता एकदम मस्त. तुम्ही ब्रेड क्रम्स पण लावू शकता. आता बघू शकता हे मॅरिनेट करून ठेवले मी असे. आता तेल तापत ठेवते, मग डायरेक्ट फ्राय करून घेऊ आपण ह्या रिंग्स रिंग्स सगळ्या. तर अशा मॅरिनेट करून ठेवलेल्या आहे, तर तुम्हाला आता दाखवते. तर इथे तेल तापलेलं आहे, आता आपण स्क्वीड मस्त फ्राय करून घेऊ. तर आज मी तुम्हाला दोन दोन रेसिपी दाखवलेली मस्तपैकी, नक्की मला सबस्क्राईब करा. आणि असं डीप फ्राय करून घ्यायचे छान. सेपरेट टाकते आता.
तर इथे मस्त फ्राय झालेले आहे आणि काही अशा रिंग रिंग मस्त फ्राय करून घेतलेले आहे, बघू शकता असं एकदम क्रिस्पी. तर तुम्ही रवा लावून सुद्धा फ्राय करू शकता. मी कॉर्नफ्लॉवर लावून फ्राय केलेला आहे आणि एकदम मस्त झालेला आहे. आता आम्ही हे खाऊन घेतो, नंतर जेवण करणार. दही पण झालेलं आहे, बघू शकता. आता बंद करते आणि आपली स्क्वीडची भाजी एकदम रेडी झालेली आहे. चला आता आम्ही जेवण ही खाऊन घेतो, नंतर जेवण करणार आणि नंतर बोलते तुमच्याशी. तर बघू शकता इथे मस्त असा घट्ट रस्सा आलेला आहे छानपैकी. तर आमचं आता मस्त फ्राय खाऊन झालेला आहे, आता जेवण करतो आणि मग बोलते तुमच्याशी.